हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात 14 शिक्षकांना तालुका शिक्षक पुरस्काराने सन्मानित, तर एक शिक्षकाला विशेष पुरस्कार व 4 सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना प्रोत्साहनपर सन्मानित करण्यात आले. जिल्हा परिषद ठाणे शिक्षण विभाग, पंचायत समिती शहापूर यांच्या वतीने आज तालुका शिक्षक पुरस्कार कार्यक्रम सन 2024-25 चे आयोजन शेटे मॅरेज हॉल, चेरपोली, शहापूर येथे सकाळी 11 वाजता करण्यात आले होते. यावेळी शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांचा गुणगौरव समारंभ महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती कल्याण समिती प्रमुख तथा शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रकाश भांगरत, शहापूर विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, बहुजन विकास आघाडीचे शहापूर तालुका अध्यक्ष योगेश हजारे, प्रहार पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय निमसे, शहापूर पंचायत समिती प्रशासक तथा गटविकास अधिकारी राजेश सोनवणे, शहापूर पंचायत समिती शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण, न्यू आयडियल स्कूलचे प्राचार्य अरुण भोईर, तसेच शालेय पोषण आहार अधीक्षक, शिक्षण विभाग सर्व विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. तर आस्थापना विभाग, समग्र शिक्षा, शिक्षण विभाग, पंचायत समिती शहापूर आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळा बौद्धवाडा केंद्र खातिवली या शाळेचे शिक्षक संतोष विश्वनाथ जाधव, जिल्हा परिषद शाळा डिंबे केंद्र पिवळी या शाळेचे शिक्षक गंगाराम रामू खाडे, जिल्हा परिषद केंद्र शाळा धसई केंद्र धसई या शाळेचे शिक्षक अनिल कान्ना वाडविंदे, जिल्हा परिषद शाळा उंबरमाळी केंद्र अजनूप या शाळेचे शिक्षक प्रमोद वसंत भांगरे, जिल्हा परिषद शाळा पांढरीचा पाळा केंद्र टेंभुर्ली या शाळेच्या शिक्षिका दर्शना नितीन खर्डीकर, जिल्हा परिषद केंद्र शाळा डोळखांब केंद्र डोळखांब या शाळेच्या शिक्षिका अश्विनी शांताराम पगार, जिल्हा परिषद केंद्र शाळा खरीड केंद्र खरीड या शाळेच्या शिक्षिका सुरेखा रमेश जाधव, जिल्हा परिषद शाळा गांगणवाडी केंद्र खरिवली या शाळेचे शिक्षक दत्तात्रय कातोड कनकोसे, जिल्हा परिषद शाळा अंबर्जे केंद्र शेरे या शाळेचे शिक्षक महादू काथोड कनकोसे, जिल्हा परिषद शाळा मुसईवाडी केंद्र शीतपाडा या शाळेच्या शिक्षिका वैशाली विनायक डामसे, जिल्हा परिषद शाळा चांग्याचा पाडा केंद्र पडवळपाडा या शाळेचे शिक्षक निवृत्ती रामचंद्र फरडे, जिल्हा परिषद शाळा कामतवाडी केंद्र नडगाव या शाळेच्या शिक्षिका कांता भरत मडके, जिल्हा परिषद शाळा कळमगाव केंद्र साक्रोली या शाळेच्या शिक्षिका राजश्री राजाराम विशे, जिल्हा परिषद शाळा पाटोळपाडा केंद्र वाशाळा या शाळेचे शिक्षक दीपक विठ्ठल लोंढे या 14 शिक्षकांना तालुका शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर शिष्यवृत्ती परीक्षेत ठाणे जिल्ह्यात प्रथम व द्वितीय क्रमांक विद्यार्थी आल्यामुळे विशेष पुरस्कार म्हणून जिल्हा परिषद शाळा आष्टे या शाळेचे शिक्षक भगवान वरकुटे यांना विशेष पुरस्कार देण्यात आला. सर्व शिक्षा अभियान कर्मचारी मधुकर विशे, योगेश गगे, तानाजी विशे, मनोज गायकवाड यांना प्रोत्साहनपर सन्मानित करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा तालुका पुरस्कार शासकीय गट तालुक्यात प्रथम जिल्हा परिषद शाळा कळगाव, द्वितीय जिल्हा परिषद शाळा धसई, तृतीय जिल्हा परिषद शाळा माळ, खाजगी शाळा गट प्रथम आत्मा मलिक स्कूल मोहिली, द्वितीय शहा चंदूलाल विद्यालय किनवली, तृतीय न्यू आयडियल स्कूल वासिंद यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर मडके यांनी केले तर आभार प्रदर्शन विस्तार अधिकारी हिराजी वेखंडे यांनी केले.
गुणगौरव पुरस्कार हा प्रत्येक शिक्षकाला मिळाला पाहिजे. माझं तर याप्रमाणे म्हणजे या मताचं मी आहे, कारण याच्यासाठी की प्रत्येक शिक्षक हा शाळेवर चांगल्या पद्धतीचं काम करतो. आता उदाहरणार्थ आपल्या शहापूर तालुक्यामध्ये एकूण 457 शाळा आहेत, 14 आपण फक्त पुरस्कार देतो, म्हणजे याचा अर्थ आपण बाकी शिक्षक काम करत नाही का? आपण प्रत्येक शिक्षक शाळेमधला चांगला काम करतो. काही शिक्षक हे CSR मधून शाळांना अतिशय चांगल्या पद्धतीचं डेकोरेशन करतं. काही शाळांमध्ये आपण कम्प्युटर CSR मधून दिलेले आहेत, काही शाळांमध्ये आपण काही एकदम युनिक पद्धतीने काहीतरी काम केलेले आहे. तर माझं प्रत्येक शिक्षकाला एक विनंती आहे की आपण जसं हे 14 शिक्षकांनी आज आपल्या तालुक्यासाठी इथे पुरस्कार मिळाला आहे, त्याच पद्धतीने आपण ही बाकी शिक्षकांनी त्याच पद्धतीने प्रयत्न करावा.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व आमचे पत्रकार मित्र, ज्यांचा सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले सर्व त्यांचे कुटुंबीय, सर्व ग्रामस्थ आणि उपस्थित सर्व सत्कार मूर्ती, सर्वप्रथम मी आपणाला सर्व सत्कार मूर्तींना, सर्व पुरस्कर्त्यांना मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे अभिनंदन करतो. आपणा सर्वांना सर्वप्रथम नवरात्रीच्या उद्याच्या येणाऱ्या दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर आज काय 5 सप्टेंबर नाहीये, परंतु फटाका फोडण्याची मजा दिवाळीच्या दिवशी असते. तसं आमच्या शिक्षकांना पुरस्कार बीडीओ साहेब हा त्याच दिवशी झाला पाहिजे, तो वेगळा आनंद असतो. उशिरा का होईना, परंतु घटस्थापनेचा मुहूर्त आपण बघितला आणि आज सर्व आमच्या शिक्षकांना या ठिकाणी पुरस्कार दिला. खरं तर आमचा शिक्षक म्हणजे महानगरपालिकेचे शिक्षक आणि ग्रामीण भागातील शिक्षकांमध्ये खूप फरक असतो. आज जरी 14 शिक्षकांना पुरस्कार मिळाला असला तरी माझ्या मते या तालुक्यातील सर्व शिक्षकांना हा सन्मान या ठिकाणी आहे. कारण आपण या ठिकाणी बघतोय की ग्रामीण भागातील शिक्षण आणि शहरी शिक्षण, शहरातली मुलं ही आर्थिक घरातूनच घडलेली असतात, पण त्यांना ट्युशन, वडील त्यांना मार्गदर्शन, परंतु खेड्यावरचे ग्रामीण भागातील जी विद्यार्थी आहेत यांना पहिलीपासून सुरुवातीपासून घडवण्याचं काम जर कोण करत असेल तो तो माझा शिक्षक. आणि मग त्या ठिकाणी आपली ग्रामीण भागातील शिक्षणाची इमारत पडकी असेल, शहरी भागात चांगली असेल, आणि म्हणून हा एक थोडासा विरोधाभास या ठिकाणी दिसतोय. आणि म्हणून आता व्हिडिओ म्हणून आपण या ठिकाणी कार्यभार या ठिकाणी सांभाळलेला आहे सोनवणे साहेब. आणि सोनवणे साहेब इथे व्हिडिओ असले तरी मुख्यमंत्र्याचे OSD सुद्धा आहेत. त्यामुळे जिल्हा नियोजन मधून या ग्रामीण भागात शाळा सुधारण्यासाठी जेवढा निधी आणता येईल तेवढा तुम्ही या ठिकाणी आणू शकता. आणि मला या ठिकाणी खात्री आहे की या शाळेत ज्या काही उणीवा आहेत त्या दूर करण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करा. एक गट विकास आपले गट शिक्षण अधिकारी म्हणून चव्हाण साहेब म्हणजे कधीच आता गेले 3-4 वर्ष या ठिकाणी या तालुक्यात किती वर्ष झाले साहेब? 3 वर्ष झाली, परंतु खूप चांगलं काम या ग्रामीण भागात या शाळांमध्ये त्या ठिकाणी करतायत. प्रत्येक शाळेला त्या ठिकाणी भेटी देत आहेत. त्या आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना मी काही ठिकाणी आम्ही व्हिजिट करत असतो. आता मगाशी आमच्या मालच्या शाळेच्या शिक्षकांचा या ठिकाणी सत्कार केला. मी त्या दिवशी 8 दिवसापूर्वी त्या शाळेत गेलो, तिसऱ्याच्या मुलांना उठवला, बरोबर 6चा किंवा 7चा किंवा 8चा त्याला पाडा येतो विचारावा, त्या मुलाने 28चा पाडा वाचून दाखवा. म्हणजे शिक्षण चांगल्या प्रकारची गुणवत्ता देण्याचं काम माझा या ठिकाणी शिक्षक करतायत. परंतु कसं आहे, माझा शिक्षकांनी शाळेत पण जायचा, तो मुलगा शाळेत येत नसल्याच्या घरी पण जायचा, तो कुठं बेड्यावर त्याला घेऊन यायचा, त्याला वडिलांना सांगायचं, पालकांना सांगायचं, त्याला रोज शाळेत पाठवा. ही सर्व काम माझा या ठिकाणी शिक्षण करतो. हे करत असताना त्याच्यावर विविध सरकारी जबाबदाऱ्या टाकल्या जातात. खरं म्हणजे एक लाकूड तोड्याची गोष्ट आहे. हे लाकूड तोड्याचा प्रामाणिकपणा बघून देव त्याला तिन्ही कुऱ्हाड्या देतो. तसं आमच्या एका शिक्षकाला पूर्वी ऑर्डर मिळाली, तुम्हाला शिक्षक म्हणून त्या ठिकाणी ऑर्डर त्याला मिळाली. येता येता ती ऑर्डर त्याची विहिरीत पडली अचानक. तो चिंतित राहिला शिक्षक आणि तेवढा देव त्या ठिकाणी प्रकट झाले. तुला काय झाला? बोलतो साहेब मी उद्या शाळेत रुजू होणार होतो, परंतु माझी ऑर्डर विहिरीत पडली. तेव्हा देवानी पहिली ऑर्डर काढली ती जनगणनेची. मग ते शिक्षक बोलले नाही साहेब माझी नाही ऑर्डर. दुसरी काढली हा बीएलओची, ती नाही माझी नाही. तिसरी काढली पल्स पोलिओची, तर ती पण नाही. बोललो देव बाप्पा ती पण नाही. चौथी काढली, आता मोठा कोविडचा आपला आला, या कोविडची काढली तो आणि नंतर देवाने त्याची नेमणुकीची ऑर्डर काढली. तो गुरुजी बोलला साहेब हा देवा तीच माझी ऑर्डर आहे. मग देव प्रसन्न होऊन त्या सर्व ऑर्डर त्याला दिल्या, शिक्षकाला दिल्या. आणि तिथून आमचा शिक्षक जे सर्व बोजा त्या ठिकाणी वाहतोय. आणि म्हणून हा बोजा कमी करण्याचं काम आमदार साहेब तुम्ही सत्तेत आहेत या ठिकाणचा विषय मांडावा आणि आमच्या शिक्षकांचा बोजा कमी करावा. कारण मुंबई महानगरपालिकेत मी त्या ठिकाणी मध्ये शिक्षकांनी आवाज उठवला आणि लोकप्रतिनिधी लगेच त्यांना ह्या काही जबाबदाऱ्या कमी केल्या. तशा जबाबदाऱ्या आमच्या या ग्रामीण भागातील शिक्षकांच्या कमी केल्या तर नक्कीच अधिकची गुणवत्ता आमच्या विद्यार्थ्यांना देण्यासाठी आमचा शिक्षक या ठिकाणी कमी पडणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना पुरस्कर्त्यांना मनापासून शुभेच्छा आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
संघाने काही शाळा घेतली, समाजाच्या सहभागाने शाळा सजवल्या, परंतु त्याच्यातल्या त्याच्यात आमचे काही शिक्षक बांधव भगिनी आहेत की ते स्वतःच्या खिशातून शाळा सजवतात, असे सुद्धा शिक्षक आमच्यामध्ये आहेत.
त्याच्यामुळे निश्चितचपणे आपल्या शहापूर तालुक्याचा जो शैक्षणिक दर्जा आहे तो शैक्षणिक दर्जा उंचवण्याचं काम आपण करता, त्याबद्दल सर्व शिक्षकांचं, ज्यांना 14 लोकांना पुरस्कार मिळाले त्यांचं अभिनंदन करतोच, परंतु त्याच्यावर आपल्या सगळ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. कारण आम्ही ज्या ज्या वेळेस तालुक्यामध्ये जातो, मी एका शहरेपाड्याच्या शाळेमध्ये गेलो, तिथली एका मुलाने इंग्रजीमध्ये मला बोलून दाखवलं. म्हणजे आपली मुलं दुसरीकडे जरी शाळेत जात असतील तर जी तिथं मुलं शिकतात ती इंग्रजी सुद्धा चांगल्या पद्धतीने बोलतात, अशी तुमची सगळ्यांची एक ख्याती आहे. आणि निश्चितपणे तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. मुख्यमंत्र्यांनी जी मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून सजवली शाळा, त्यांना सुद्धा पुरस्कार मिळाला, राज्य पुरस्कार मिळाल्याचं अभिनंदन करतो, जिल्हा पुरस्कार मिळाल्याचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.